नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांचे भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर मोठे आणि सनसनाटी आरोप. या बातमीमुळे भारतीय जनता पार्टीला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय कृषी मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर मोठे सनसनाटी आरोप केले आहेत. रवींद्र धंगेकर यांनी आरोपाचा बॉम्ब फोडताना महापौर पदाचा काळ ते जैन वसतिगृह जमीन व्यवहार प्रकरणाची लिंक लावली आहे. मनी लॉन्ड्रिंगचा गंभीर आरोपही धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर केला आहे. केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर रवींद्र धंगेकरांनी थेट जमीन घोटाळ्याचे आरोप केले होते. त्यानंतर भाजपच्या तक्रारीवर शिवसेना शिंदे गटातून धंगेकरांची हकालपट्टी होणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र रवींद्र धंगेकर यांनी आरोपांची माळ लावणं सुरूच ठेवलं आहे. पुणेकर फर्स्ट म्हणणाऱ्या रवींद्र धंगेकर यांनी फेसबुक पोस्ट शेअर करत आरोपांचा धुरळा उडवला आहे. रवींद्र धंगेकर यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की मोहोळ हे खासदार होण्याच्या अगोदर पुण्यनगरीचे महापौर होते. महापौर असताना पुणे महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे. त्या गाडीचा नंबर होता MH 12 SW 0909. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना पुणे महानगरपालिकेची शासकीय वाहन होती. ही गाडी होती कोथरूडच्या बडेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहे ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी 2 नंबरचा लिलाव लावला आणि हे देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर होते. या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर मुरलीधर मोहोळ पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले. विशेषतः कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचे पुनर्विकास प्रकल्प बडेकर बिल्डरला देण्यात आल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. रवींद्र धंगेकर यांनी म्हटलंय की बडेकर बिल्डरचे मागच्या 5 वर्षातले बॅलन्स शीट काढले तर लक्षात येईल की यांनी किती कोटीच्या कोटी उड्डाणे सहज गाठले आहेत. अर्थात महापौर पद व केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करत मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार या कंपनीद्वारे केल्याचे लक्षात येईल. त्यामुळेच माननीयांची संपत्ती तब्बल 400 पटीनं वाढली असल्याचा आरोपसुद्धा रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. रवींद्र धंगेकर यांनी फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहूयात. पुणे शहराचे खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा जैन हॉस्टेल खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचे अनेक पुरावे पुणेकरांनी गेल्या काही दिवसात पाहिलेत, परंतु तरी देखील ते या सर्व गोष्टी योगायोग असल्याचे सांगतात. मी आपणास काही माहिती देऊ इच्छितो. मोहोळ हे खासदार होण्याच्या अगोदर पुण्यनगरी पुण्याचे महापौर होते. हे महापौर असताना पुणे महानगरपालिकेचे अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे.
त्या गाडीचा नंबर होता MH 12 SW 0909. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना पुणे महानगरपालिकेचे शासकीय वाहन. ही गाडी होती कोथरूडच्या बडेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहे ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी 2 नंबरचा लिलाव लावला आणि देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर आहेत. पुणे महानगरपालिकेत महापौर हे संवैधानिक पद सांभाळत असताना एका खाजगी व्यावसायिकाचे वाहन वापरणे महापौराच्या नीतिमत्तेला धरून आहे का, असा प्रश्नसुद्धा धंगेकरांनी उपस्थित केला आहे. 9,500 कोटीचे बजेट असलेल्या महानगरपालिकेला महापौरांसाठी साधी गाडी घेता आली नाही का? या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले? विशेषतः कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचे पुनर्विकास प्रकल्प बडेकरला बिल्डरला देण्यात आले. वेताळ टेकडी येथे टनेल, SCMTR रस्ता आणि बालभारती ते पौडफाटा लिंक रोड हा प्रोजेक्ट आणण्यासाठी माननीय इतके अतिउत्साही आहेत की त्यांनी आतापर्यंत हजारो पर्यावरणवाद्यांना विरोध पत्करला. तुम्हाला वाटेल की हे सर्व ट्रॉफिक कोंडीतून मुक्तता व्हावी यासाठी करतायत, परंतु नाही. गोखले, बडेकर आणि आणखी 3 बिल्डर यांच्या जमिनी या भागात आहेत. वेताळ टेकडी परिसरात या बिल्डरांना प्रोजेक्ट करता यावेत यासाठी त्यांनी हा घाट घातला आहे. अर्थात बिल्डर नावाला असतात, हेच मालक असतात. आता हे शपथपत्रात लिगल बिल्डर पार्टनरशिप दाखवतात, तर अनधिकृत किती पार्टनरशिप असतील याचा विचार न केलेलाच बरा. या बडेकर बिल्डरचे मागच्या 5 वर्षातले बॅलन्स शीट काढले तर लक्षात येईल की यांनी किती कोटीच्या कोटी उड्डाणे सहज गाठली आहेत. अर्थात महापौर पद व केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करत मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार या कंपनीद्वारे केल्याचे लक्षात येईल. त्यामुळेच माननीय मुरलीधर मोहोळ यांची संपत्ती तब्बल 400 पटीनं वाढली असा गंभीर आणि सनसनाटी आरोप शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. दरम्यान रवींद्र धंगेकर यांनी महापौर पदाचा कारभार पाहत असताना ते आज केंद्रीय राज्यमंत्री पदाचा कारभार पाहत असताना मुरलीधर मोहोळ यांच्यावर केलेले आरोप अत्यंत गंभीर आहे. या गंभीर आरोपांना खासदार तसाच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ कशा पद्धतीने प्रत्युत्तर देणार हे सुद्धा पाहणं येणाऱ्या काळामध्ये तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मुरलीधर मोहोळ यांची शिवसेना शिंदे गटातून हकालपट्टी करण्याची बातमी कानावर येताच मुरलीधर मोहोळ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची बातमी आता सोशल मीडियावरती व्हायरल होते. दरम्यान मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुरलीधर मोहोळ यांनी केलेला हा भ्रष्टाचार नक्कीच खरा असेल की रवींद्र धंगेकर यांच्यावर बेछूट आरोप करत असेल, हे सुद्धा पाहणे येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या प्रकरणात आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या आणि नव्या विषयासह.